महाराष्ट्रात अनेक मुख्यमंत्री मराठा समाजाचे झाले, त्यांनी मराठा समाजाला कधीही आरक्षण दिलेले नाही. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्यांदा मराठा समाजाला आरक्षण देऊन समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. मात्र उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री काळात मराठा समाजाला दिलेले आरक्षण टिकवता आले नाही. तसेच मराठा समाजातील युवकांना न्याय देण्यासाठी अण्णासाहेब पाटील महामंडळ या माध्यमातून दोन हजार कोटी रुपयांचे बिनव्याजी वाटप करण्यात आले आहे. असे असताना विरोधकांनी देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही अशी दिशाभूल केली. त्या प्रसंगी मंत्री पाटील बोलत होते. अध्यक्षस्थानी गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाटगे होते.
शिरोळ तालुका, हातकणंगले तालुका हा सगळाच खरं म्हणजे हातकणंगले लोकसभा मतदारसंघ हा मराठा बहुसंख्याक आहे. त्यांच्या मनामध्ये गैरसमज आहे की ह्या सरकारने आम्हाला आरक्षण दिलं नाही. आज एवढ्या मोठ्या सभेमध्ये प्रश्नोत्तर करता येणार नाही म्हणून प्रश्न मी उपस्थित करतो, उत्तरही मी देतो. महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली एकोणीसशे साठ साली, पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीस साला देश स्वतंत्र झाला. गुजरात आणि महाराष्ट्र एकत्र होतं. साठ साली महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. साठ अधिक चाळीस दोन हजार अधिक चोवीस चौसष्ट वर्षामध्ये पहिल्यांदा मराठा समाजाला आरक्षण पहिल्यांदा हे दोन हजार सतरा साली मिळालं, ते देवेंद्र फडणवीस नावाच्या मुख्यमंत्र्यांनी दिलं. देवेंद्र फडणवीस कोण होते? मराठा होते. ते ब्राह्मण होते, कळायला सोपं म्हणून जातीने ब्राह्मण होते, पण ते जातपात मानत नाही. समाजातल्या ज्या ज्या घटकाचा प्रश्न आहे तो माझा प्रश्न आहे असं ते मानतात. त्याच्या आधी मुख्यमंत्री मराठे किती होऊन गेले? यादी करताना आपल्याला कागद अपुरा पडेल. यशवंतराव चव्हाण होऊन गेले, वसंतदादा पाटील होऊन गेले, शंकरराव चव्हाण होऊन गेले, त्यांचा मुलगा अशोक चव्हाण होऊन गेला, शरद पवार होऊन गेले, विलासराव देशमुख होऊन गेले, शिवाजीराव पाटील निलंगेकर होऊन गेले, बाबासाहेब भोसले होऊन गेले, सगळे मराठा मुख्यमंत्री होते. आता बघा गमतीचा भाग कसा आहे, यातल्या कोणीही मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही. पहिल्यांदा दिलं देवेंद्रजींनी, ते हायकोर्टात टिकवलं आणि तेवढ्या सरकार गेलं, आरक्षणाची केस गेली सुप्रीम कोर्टामध्ये. सुप्रीम कोर्टात आपण केस हरवलो, त्यावेळेला मुख्यमंत्री कोण होते? उद्धवजी ठाकरे होते. पुन्हा सरकार गेलं, आरक्षण दिलं, कोणी दिलं? एकनाथ शिंदेने दिलं. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी आरक्षण दिलं, टिकवलं, घालवलं उद्धवजी ठाकरेंनी, पुन्हा दिलं एकनाथ शिंदेनी. मराठा समाजाचा महायुतीबद्दल प्रॉब्लेम काय? मग पुढचा मुद्दा उपस्थित करतात की ओबीसी आरक्षण दिलं नाही. थांबा थांबा थांबा, एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एकोणीसशे पन्नास साली आपण घटना स्वीकारल्या स्वीकारल्या घटनेमध्ये ज्याला म्हणतात कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन फक्त दोनच कॅटेगरीना मिळालं, शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब, अनुसूचित जाती आणि जमाती. कळायला सोपं म्हणजे दलित आणि आदिवासी. ओबीसीना आरक्षण पन्नास पासून नाही मिळालं, ओबीसीना आरक्षण ब्याण्णव ला मिळालं. त्यावर मुख्यमंत्री कोण होते? शरद पवार मुख्यमंत्री होते. जर तीनशे ब्याऐंशी जातींना ओबीसीत घातलं गेलं, ठीक आहे, ते मागास होते, आर्थिक मागास, सामाजिक मागास, शैक्षणिक मागास, मग मराठा मागास आहे ना, त्यांना का नाही घातलं? मुख्यमंत्री होते शरद पवार साहेब. आणि आता शरद पवार साहेब मराठा समाजाला असं सांगतायत की अरे ओबीसीतून घ्या, अरे दहा टक्के दिलाय ते आम्ही टिकवणार आहोत, आता ओबीसीतून दिलं तर टिकणार नाही न्यायालयात, आणि द्यायचं होतं तो तुम्ही ब्याण्णव साली द्यायचं होतं. आणि मराठा समाजाच्या मनामध्ये महायुतीबद्दलचा असणारा गैरसमज दूर केला पाहिजे. एकोणीसशे ब्याऐंशी साली अण्णासाहेब पाटलांनी मराठा आरक्षण मिळवण्यासाठी गोळी मारून घेतली, आत्महत्या केली. ब्याऐंशी ते पंच्याण्णव त्यांच्या नावाने फोटो लावला नाही तुम्ही. पंच्याण्णवला महायुतीचं सरकार आलं त्यावेळेला अण्णासाहेब पाटलांच्या नावाने महामंडळ झालं. ब्याऐंशी ते पंच्याण्णव तुम्ही फोटो पण नाही लावला. अण्णासाहेब पाटील महामंडळाला तुमचं सरकार दोन हजार चार ते चौदा दहा वर्ष होतं, नव्याण्णव ते चौदा पंधरा वर्ष होतं, तुम्ही कधी दहा कोटीच्या वर अण्णासाहेब पाटील महामंडळाला दिले नाही. मग देवेंद्र दोन हजार चौदाला मुख्यमंत्री झाले, त्यांनी चौदा ते एकोणीस आणि आता पुन्हा बावीस ते चोवीस दोन हजार कोटी रुपये अण्णासाहेब पाटील म्हणून मीच अध्यक्ष आहे ना, मंत्रिमंडळाची एक उपसमिती असते त्याचा मी अध्यक्ष आहे. चौदा ते नव्याण्णव पण मीच होतो, आता पण मीच आहे. मी निर्णय करायचे असतात. एक स्कीम सांगितली अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या वतीने तरुण तरुणींना विना व्याज कर्ज देणं. किती लोकांना दिलं? एकोणऐंशी हजार तरुण तरुणींना दिलं, पंधरा लाख रुपये दिलं, व्याज सरकार भरणार, सहा हजार कोटीचं लोन दिलं, सहाशे कोटीचं व्याज सरकारनं भरलं. अरे तुम्ही दहा कोटी नाही कधी दिले, आणि आता मराठा समाजाला तुम्ही असं म्हणतायत की यांनी तुम्हाला काय नाही दिलं. म्हणून मराठा समाजाच्या तरुण तरुणींना, मराठा समाजाच्या मतदारांना माझे हात जोडून विनंती आहे, मतदान कोणाला करायचंय लोकशाही तुमचं तुम्ही ठरवा, गैरसमज नको, गैरसमज.